आणि ते पत्नी तुम्हाला बोलवण्यात आलेल्या का खरं तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी सुद्धा चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्यामुळे पण नव्हती ती आम्ही दिलेली आहे पद्धतीने सुद्धा जे मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली फॉरमॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही असते खरं तर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतो आहे आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि त्यावेळेस कुठली खरं तर ए सी बीची एसीकडे चौकशी होत असताना ए सी बी एखाद्या मुंबईची लोकस होऊ शकतील परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि त्यांनीसुद्धा माझी दोन वर्ष दोन दास कोटींनी केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याने चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सगळं लागेल ते ते सगळं मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल ती तीसुद्धा त्यांना देणार आहे पण इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो फाडला होता आणि आता इलेक्शननंतर पुन्हा एकदा हा चौकशीचा शिबिरा चालू झाला नेमकं काय म्हटलं याच्यामध्ये नाही खरं तर चौकशी जी दिली आहे ती प्रॉपर्टी आहे खरंतर चौकशी करणं पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्याने पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार दबाव मी म्हणजे दबाव शिवसेनेत येण्यासाठीचा दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण माहीत असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांची चौकशी झाल्या आहेत लो ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर ते चौकशा ॲटोमॅटिक बंद आहेत गुन्हे नऊ सुद्धा बंद झाले आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या आम्हाला लगेच करणार नाही मी माझी जी माहिती आहे ती पद्धतीने देईल आणि माझा समजत त्याचा लढा हा सुरूच राहील सर तुमच्यासोबतच राजन साळवी यांची पण चौकशी सुरू होती पण आता राजन साळवी शिवसेनेत किंवा भाजप भाजपमध्ये जाणारी चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला आहे एरवी तुमच्यासोबत तुमच्या जेव्हा चौकशी झाली होती तेव्हा राजन साळवी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या जी जी लढाई असेल ती मी लढेल कोण माझे रचलं आणि कोण नसेल त्यामध्ये काही मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती काम मी निश्चित करेन नाही नाही त्या एकदा आलेल्या त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागे नसेल तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने धमक्या आहेत त्या आपण त्यामुळे चौकशीला समोर जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देतील तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिली आहे तर कुठलाही वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये तफावत आहे वेगळे प्रश्न आहेत सेम गोष्टीच आहेत नाही त्यांना आता माझ्या मते इथले अधिकारी सुद्धा बदलले आहेत त्यामुळे त्यांना काय माझ्या मध्ये मंजूर पाहिजे असेल त्यामुळे त्यामध्ये सुद्धा माहिती आहे